एका दुर्गम खेड्यात नारायण नावाचा एक गरीब शेतकरी राहत होता. त्याची जमीन तशी नावालाच होती, जेमतेम दोन एकर. पण त्याच्या मनात एक मोठं स्वप्न होतं. त्याचा एकुलता एक मुलगा विनोद याला खूप शिकवायचं. नारायणाने आणि त्याची पत्नी यमुनाबाई यांनी शेतीत आणि मजुरीत कंबर कसून काबाड कष्ट केले. त्यांनी स्वतःच्या गरजा बाजूला सारल्या, पण फाटक्या कपड्यांमध्ये दिवस काढले. पण विनोदच्या शिक्षणात कोणतीही कमतरता पडू दिली नाही. विनोद अत्यंत हुशार होता. त्याने आईवडिलांच्या त्यागाची जाणीव ठेवून जिद्दीने अभ्यास केला. त्याने शिक्षण पूर्ण केलं आणि त्याला शहरात एका चांगल्या कंपनीत नोकरी मिळाली. विनोद शहरात जाण्याचा दिवस उजाडला तेव्हा नारायण आणि यमुनाबाई यांचे मन दुःखाने गलबलून गेले. त्यांचा आधारस्तंभ आता दूर जाणार होता. तेव्हा नारायण म्हणाले, बाळा, कधीतरी आठवण ठेव, तुझ्यासाठीच तर आम्ही हे सारं कष्ट सोसले. त्यावर यमुनाबाई म्हणाल्या, काळजी घे रे बाळा, शहरातल्या चकमकीत आम्हाला विसरू नकोस. विनोदने त्यांना आलिंगन दिले. तुम्हाला कसं विसरणार आई बाबा, तुम्हीच तर माझं सर्वस्व आहात. शहरात विनोदचं आयुष्य बदललं. तिथे त्याची ओळख एका सुशिक्षित आधुनिक विचारांच्या मुलीशी, प्रियाशी झाली आणि त्यांनी लग्न केले. काही महिन्यांनी विनोदने आईवडिलांना शहरात आपल्यासोबत राहायला येण्याचा आग्रह केला. वृद्धापकाळात त्यांची सेवा करण्याची त्याची इच्छा होती. आईवडिलांनाही वाटले, चला आता आयुष्य सुखात जाईल. ते शहरात आले, पण त्यांच्या आनंदावर लवकरच विरजण पडले. नवीन घरात यमुनाबाई आणि नारायणला तुच्छतेची वागणूक मिळाली. प्रियाला त्यांचं राहणं, बोलणं, त्यांच्या सवयी अगदीच गावंढळ वाटायच्या. प्रिया कं कणखर आवाजात बोलायची, विनोद, त्यांना कसं राहायचं हे कळत नाही. पाहुण्यासमोर मला मान खाली घालावी लागतो. त्यांचे जुने कपडे, तेलाचे डबे हे इथे चालणार नाही. यमुनाबाई आणि नारायणाने कधीच कोणाचं वाईट चिंतलं नव्हतं, पण सुनेच्या बोलण्याने त्यांच्या हृदयाचे तुकडे झाले. त्या दोघांनाही वाटू लागले की आपण इथे ओझं आहोत. त्यांची साधी राहणी, त्यांच्या हातांना पडलेले कष्टाचे चट्टे प्रियाला लाजिरवाणे वाटत होते. विनोदला हे सर्व दिसत होतं, पण तो बायकोच्या बोलण्यात अडकला होता. बायकोच्या नाराजीपुढे त्याला आईवडिलांचं दुःख लहान वाटू लागलं. एके दिवशी प्रियाने स्पष्टपणे सांगितले, मी अशा वातावरणात राहू शकत नाही. त्यांना सन्मानाने त्यांच्या घरी पाठवून द्या. विनोदने मन दगड केले. त्याला त्याची पत्नी आणि तिचे उच्च सामाजिक स्थान अधिक महत्त्वाचे वाटू लागले. दुसऱ्याच दिवशी सकाळी अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी नारायण आणि यमुनाबाईंना घेऊन तो बसस्टँडवर गेला.
नारायणाने कंपणाऱ्या आवाजात विचारले, "बाळा, तू आम्हाला सोडून चालला आहेस?" विनोद खाली मान घालून म्हणाला, "तुम्ही परत गावी जा. इथे तुमचं मन रमत नाहीये. मी येतो अधूनमधून तुम्हाला भेटायला." आईवडिलांनी त्याला जन्म दिला, शिकवलं, तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं. पण आज तो त्यांना एकाकी सोडून जात होता. ते बसस्टँडवर उभे होते. त्यांच्या डोळ्यात केवळ दुःख आणि विश्वासघात होता. यमुनाबाईंना आठवले, आपल्या मुलाला शाळेत प्रवेश देण्यासाठी त्यांनी कसे दागिने विकले होते. त्याचे पहिले बूट घेण्यासाठी नारायणाने रात्री अतिरिक्त काम केले होते. विनोदने मागे न पाहता गाडी फिरवली आणि घरी जा एवढेच म्हणून तो निघून गेला. बसस्टँडच्या गर्दीत त्या दोन्ही वृद्ध जीवांनी एकमेकांचा हात घट्ट धरला. त्यांनी आकाशाकडे पाहिले आणि एक निशब्द प्रश्न विचारला, "माझ्या कष्टाचे हेच फळ का? आम्ही त्याला मोठं केलं, पण तो आम्हाला लहान करून गेला." त्यांच्या डोळ्यातून विरहाचे आणि अपमानाचे अश्रू वगळत होते. आज त्यांचा मुलगा, त्यांचा आधार, त्यांना एकटे सोडून गेला होता. तो केवळ घरातूनच नाही, तर त्यांच्या हृदयातूनही कायमचा दूर झाला होता.